11/9, 11 सप्टेंबर, अमेरिकेत ट्विन टॉवर्सवर जे काही विमान आदळवलं गेलं, तो जो काही अपघात घडवून आणला, टेरॉरिस्ट अटॅक, त्याच्या प्लॅनिंगची कशाचीही खबर अमेरिकेसारख्या टॉपमोस्ट इंटेलिजन्सला सुद्धा न लागू देता प्रचंड मनुष्यहानी आणि प्रचंड मोठं नुकसान आणि जगभर दहशत पसरली गेली. ओसामा बिन लादेन हा तो 11/9 दिवस जगामध्ये कोणीही विसरू शकणार नाही असा तो काळा दिवस. वर्ल्ड ट्रेड सेंटर एक वैभव होतं त्या दोन इमारती म्हणजे, आणि सांगण्यास अभिमान वाटतो त्याचं डिझायनिंग आपल्या भारतीय आर्किटेक्चरचं होतं. मे बी माझ्या आठवणीनुसार कलकत्त्यातील एक आर्किटेक्ट आहेत, ते त्या टीमचे सदस्य होते ज्यांनी त्या दोन बिल्डिंग डिझाईन केल्या होत्या. हा 11/9 पुन्हा गाजला आणि म्हणावंसं वाटतं की राजीवजी, खरंच तुमच्या मुलाच्या कानात काही शिकवण्यासाठी तुम्ही आज भारतात असायलाच पाहिजे होतं. आता तुम्ही जगातच नाही आहात हे सत्य स्वीकारले आम्ही, पण राहून राहून वाटतं लोक त्याला पप्पू म्हणतायत, तेही तो हसत ॲक्सेप्ट करतोय आणि पप्पूगिरी काही कमी व्हायला नाव घेत नाहीये. आज अमेरिकेत गेले आणि तिथल्या वृत्तपत्रामध्ये चाणाक्ष पत्रकारांनी हेडलाईन्स पण दिल्यात. We can't understand from where exactly Mr. Rahul Gandhi was in America. That means whether he was from Pakistan or whether he is the delegate of India, we can't understand. असं हेडलाईन पेपरला येण्या इतकी एखादा विरोधी पक्षनेता अमेरिकेत जाऊन आपल्या देशाची बदनामी करतो तेव्हा पुन्हा एकदा त्याच्या वयाबद्दल आणि सेन्स ऑफ मॅच्युरिटीबद्दल शंका यायला लागते. खरं पाहिलं ना तर तिडीक बसते, तिडीक डोक्यात. म्हणजे आता असं होईल ना ह्याच्या पुढे की ज्या कौतुकाने आईबापांनी ज्या मुलांचं नाव राहुल ठेवलंय ना, त्यांची सुद्धा प्रत्येक कॉर्नरवरती टिंगलटवाळी होऊ शकते. इतकी तिडीक लोकांना बसायला लागली. अरे आपण काय आहोत, आपण कोणत्या घराण्यातून आहोत, आपण सध्या कोणत्या पोस्टवर आहोत? विरोधी पक्षनेता या पदाचं गांभीर्यसुद्धा जर तुम्हाला नसेल आणि संसदेसारख्या पवित्र मंदिरात बसण्याची मुभा तुम्हाला मतदान करून देणारी लोकं जर वेडी ठरत असतील तुमच्यासह, तर मग खूप कठीण आहे. 11/9 हे राहुलचं भाषण आज सगळीकडे पेपरबाजी होते, पण अर्थातच भारताच्या जे विरुद्ध आहेत, भारताची घोडदौड ज्यांना पाहवली जात नाही, ती लोकं त्याचा बोलवून सत्कार पण करतील अशी वक्तव्य त्या त्या देशाकडनं होऊ लागलेली आहेत. शिकागोसारख्या ठिकाणी स्वामी विवेकानंदांनी गेल्यानंतर आपला एक भारताचा प्रतिनिधी, एक संन्यासी तिथं जातो आणि भाषणाच्या पहिल्या दोन ओळीमध्ये अख्खं जग जिंकून येतो. ही स्वामी विवेकानंदांची आठवण, आपल्या भारत देशाचा ठसा उमटवलेली आठवण, आणि त्या पार्श्वभूमीवर हा 54 वर्षाचा राजकुमार तिथं जाऊन त्याच देशाची प्रतिमा किती मलिन करून येऊन येतो याचा खेद वाटतो. आणि तरीही त्याला अध्यक्ष म्हणून स्वीकारणारे आपल्याकडचे लाल टपकणारे नेते सुद्धा त्याची हंजी हंजी करतात, बंद खोलीमध्ये जाऊन त्याचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतात. ही शोकांतिका आणि हे त्या माणसांची पण प्रचंड मनात चीड निर्माण करणारी गोष्ट आहे. तुम्हाला हातातोंडाशी माणसं आहेत, भाषणं लिहून देणारे सेक्रेटरी आहेत, काय लिहिलं हे तपासणारे पण अधिकारी आहेत, आणि तरीही तुम्ही त्या बालिश चुका करता. प्रचंड खेदजनक गोष्टी आहेत. आणि त्यातून पुन्हा खलिस्तानवादी जो आहे, ज्याला पंजाबमध्ये तोडफोड करून खलिस्तान वेगळा काढायचा आहे, पन्नू म्हणणारा त्यांचा तो नायक करोडो अब्जावधी रुपये कमवून तो मस्त तिथे बसून सगळं नेटवर्क हलवतोय. तो माणूस याची स्तुती करतो. पेटले ना मग बाकीचे शीख लोक.
मग यायला लागल्या धमक्या, दादी जैसा आपका भी हश्र हो जाएगा वगैरे. अहो, 2-2.5% तो समाज आहे, तो धर्म आहे, पण देशासाठी रक्त वाहणारी ती माणसं आहेत. कित्येकांनी कुर्बानी दिलेल्या आहेत. आजसुद्धा शीख रेजिमेंटचा प्रचंड दबदबा आहे इंडियन आर्मीमध्ये. आपल्या जीवनात कोणत्याही रेजिमेंटनी सॅक्रिफाईस केलं नसेल इतके शीख रेजिमेंटचे जवानांनी सॅक्रिफाईस केलेलं आहे. असं असताना त्या एका धर्माला सुद्धा तुम्ही नाराज करताय. विरोधी पक्षनेता या खुर्चीवर आहात तुम्ही. मतभेद असू द्यात, सत्ताधाऱ्यांचं जे काही पटत नाही त्याच्याविषयी तुम्ही नक्कीच एका अप्पर लेवलवरती वाद घालू शकता. संसद भवनमध्ये लाईव्ह टेलिकास्ट आहे. तुम्हाला कळत नसेल ना, हिंदी जास्त येत नसेल, you can speak in English. इथे इंग्लिश कळतं ना लोकांना. राहून राहून वाटतं की राजीव गांधी तेही पंतप्रधान होते आपल्या भारताचे. Prima facie he is a very sober man. कमीत कमी या राजकुमारांसारखा नाठाळपणा त्यांच्या हातनं घडलेला मला तरी नाही आठवत. म्हणून राहून राहून वाटतं की राजीवजी, तुम्ही सांगून सुद्धा जर हे सुधारलेलं नसेल तर मात्र अवघड आहे. चला, प्रार्थना करतो मी गणरायाजवळ की या अशा लोकांना सद्बुद्धी दे. आल्यानंतर आता काय काय होणार आहे माहीत नाही. शीख समाज टपून बसलेला आहे. जर माफी नाही मागितली तो हमें जो करना है वो हम करेंगे. कोणाच्या भावना कशा दुखावतील ही साधी गणितं जर विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर सुद्धा समजत नसतील एखाद्या व्यक्तीला, आणि विरोधी बाकावर बसून विरोधासाठी विरोध करणं हीच जर प्रवृत्ती त्यांच्यासोबत काम करणाऱ्यांची पण असेल तर मात्र त्यांना विरोधी म्हणूनच बसत राहावं लागेल, यात सुद्धा काहीही शंका नाही. मित्रांनो, घडामोडीच अशा घडतायत की मग तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहवत नाही आणि म्हणूनच हा थोडासा संवाद आमच्या राजकुमारांच्या वक्तव्याविषयी आणि तिकडच्या पेपरमध्ये झळकलेल्या हेडनोट्सच्या विषयी. तुमच्या बोलण्यावरनं तुम्ही जर पाकिस्तान धार्जिणे आहात असं त्रयस्थ मंडळींना कळत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्यात सुधारणा करावी लागेल. इतकंच मी पुन्हा पुन्हा राहुल बाबांना सांगतो. या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसह.